हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exploit. Exploitचा मराठीत अर्थ पराक्रम, मर्दुमकी, असाहसी कृत्य, शोषण करणे, पिळवणूक करणे, गैरफायदा घेणे किंवा उपभोग घेणे होत आहे. Exploitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company exploits natural resources for profit. दुसरा वाक्य आहे, Some people exploits others for money. तिसरा वाक्य आहे, The workers were exploited for cheap labor. चौथा वाक्य आहे, They exploited the opportunity to travel for free. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.